Hello hello,
काय होतंय?
end lecture केलं सगळं. आता पहिल्यापासून लावितो काय, आता ऑप्शन नाही दुसरा.
परत तसंच झालं तर मग काय करायचं?
हां मग बघू ना आपण,
उद्या ना आपल्या याच्यावर.
सांगतो लगेच यूट्यूब.
सर आत्ता व्हिडिओ काढून टाकणार विषय उपयोग. आता उद्या सगळे ॲप्लिकेशनला जॉईन करणार ना. सगळे असतील ना का नाही हे नवीन आलेले इथे एअरटेलचे ॲप्लिकेशनला?
हा भाई वेट राव, दोन मिनटं तुम काढा. ओके, सुरू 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 सुरू, ठीक आहे, झालंय चालू.
परत लॅग मारेल. आधी विचारा आवाज येतोय का नाही.
चला, आवाज येतोय का चेक करा सगळ्या सर्वांनी. आता मला असं वाटतंय आता दिसत असेल व्यवस्थित. नेमकं अचानक सर्व स्ट्रीमिंग सुरू झाल्यानंतर थोडासा इश्यू आला होता. पहा, आवाज वगैरे व्यवस्थित आहे का पाहून घ्या. मला असं वाटतं आता लॅक नाही व्हायला पाहिजे. <clears throat> Yes yes okay. जय काय करतो? ओके, ठीक आहे. खूप आता ठीक आहे, चला, कारण नाही परत एकदा आपण पहिल्यापासून व्यवस्थित पहिली स्ट्रीम जशी सुरू केली त्या प्रकारचे लेक्चर आपण परत एकदा सुरू करूयात. काय हरकत नाही. इश्यू आला होता, परत लेक्चर नीट परत व्यवस्थित सुरू झाले. आपण उद्या चला काय करू, यूट्यूबवरती काय होतं, खूप नेटवर्क येतंय आणि अचानक एवढं नेटवर्क घेतल्यामुळं लोड येतोय, लोड आला का सिस्टीम थोडीशी हँग होते. काय हरकत नाही. उद्या चला आपण आपल्या ॲप्लिकेशन घेण्याचा प्रयत्न करूयात. यूट्यूबवरती तर आहेच आपली सिरीज चालू, जर रेकॉर्डेड करायचा प्रयत्न करू आपण, मग ती टाकण्यात येईल जर इश्यू येत नसेल तर. आजचं लेक्चर पाहणार, आता थर्ड लेक्चर आता चालू झाले. काल पण थोडंसं लॅक होत होतं, आज जर लॅक झालं असं काही तर मग आता आपण आजचं या ठिकाणी स्ट्रीम बंद करून लगेच आपण काय करणार आहेत, उद्याच्यालाच मग ऑनलाईन लेक्चर होईल. आता सध्या सुरू झाले असं समजा, परत पहिल्यापासून <clears throat> सुरुवात करूया आजच्या लेक्चरला छानशा शायरीने, जे आपण मगाशी पण लेक्चरवर घेतली, तर आता रिपीट करूयात, काय हरकत नाही. पहा, कदम छोटे सही मगर, कदम छोटे सही मगर चलते रहो, कदम छोटे सही मगर चलते रहो, हर सवेरा नई रोशनी लाता है, हर सवेरा नई रोशनी लाता है, गिर के उठो तो समझो जीत तय है, गिर के उठो तो समझो जीत तय है, जो खुद पर यकीन रखे वो ही रास्ता पाता है, वो ही रास्ता पाता है. ठीक आहे, तर आजच्या या छानशा शायरीने आजच्या लेक्चरला पुन्हा एकदा नव्याने सुरू करू. आपण थोडीशी स्ट्रीमिंग प्रॉब्लेम आल्यामुळं एकदा परत लाईव्ह स्ट्रीमिंग करी केली चालू. आपण जसं आता म्हणलं गिर के उठो तो समजो जीत तय है. आपण आता स्ट्रीमिंग आपली थोडीशी पडली होती, लॅग झाली होती, पण आता अडचण येणार नाही. परत आता आपण आपल्या नव्याने सुरुवात करतोय आणि नव्याने सुरुवात करतोय तर मला असं वाटतंय तुम्ही नक्कीच या लेक्चरला शेवटपर्यंत आता थोडक्यात टॉपिक आज कव्हर करू बा. तर परत एकदा hello future math toppers, welcome back to the lecture number three of Zero to Hero series. Here we transfer your math skill from basic to brilliant. Basic पासून तुम्हाला सर्व ब्रिलियंट या ठिकाणी आपण काय करणार आहे, ट्रान्सफर करणार आहेत. मी आहे Lalit Sathe sir and this is the third lecture of Zero to Hero series. यामध्ये आपण बेसिक पासून सगळं तुमचं जे काही स्ट्रगल असेल ते क्लिअर करून गणित विषयात तुम्हाला चांगल्या गुणांची स्वप्न बघता येतील अशा प्रकारे आपण या ठिकाणी बेसिक पासून ऍडव्हान्स लेवलचे गणित घेणार आहेत. पहा, तर आजच्या लेक्चरला आपण या ठिकाणी सुरुवात करूया. Are you ready? Ready असेल तर आता पटकन चॅटमध्ये सगळ्यांनी मस्त वेश एकदम ललित सर. ओके, धन्यवाद सर. मला वाटतं आपले कुकरे सर आजच्या ऑनलाईन लेक्चरला जॉईन आहेत.
रिकॅप करू एकदा परत एकदा. Before we jump into the today's topic, let's quickly recap our last lecture. We are already study about the addition, subtraction, multiplication, division. Already आपण यांचे सर्वांचे बेसिक कन्सेप्ट क्लिअर केलेत, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. In previous lecture we are cover the cover the basics. Now let's move the next topic, impo- uh, next important topic, which is the fraction. मराठीत त्याला फ्रॅक्शनला काय म्हणतात? अपूर्णांक असं म्हणतात. पहा, आजच्या या लेक्चरमध्ये फ्रॅक्शन बद्दल आपण माहिती घेणार आहे. थोडंसं मी ऑलरेडी त्यात शिकवलं पण होतं, परत एकदा रिपीट करू. पहा, फ्रॅक्शन मीन्स यामध्ये पहा, मराठीमध्ये त्यालाच आपण अपूर्णांक म्हणतो. अशा प्रकारे आपण फ्रॅक्शन लिहिला जातो. टू अपॉन फाईव्ह, रिडिंग पण करताना इंग्लिशमध्ये लक्षात ठेवा. टू अपॉन फाईव्ह, मराठीत त्याला म्हणतात दोन छेद पाच. Two upon five. Two is a numerator, five is a denominator. Two is a numerator and five is a denominator. Okay, तर यामध्ये यालाच म्हणतात मराठीत अंश, खाली म्हणतात काय? छेद. डिनॉमिनेटर काय इथं? फाईव्ह, म्हणजेच छेद झाला तो. न्यूमरेटर काय या ठिकाणी? टू, म्हणजे तो झाला अंश आपल्यासाठी. डिनॉमिनेटर खूप महत्वाचा असतो ॲडिशन आणि सबट्रॅक्शन करण्यासाठी. का बरं? तर पाहूयात. जसं की स सेम डिनॉमिनेटर आहेत. जर समजा तुम्हाला एक्झाम्पलमध्ये सेम डिनॉमिनेटर दिले असतील, जर सेम डिनॉमिनेटर दिले तर या ठिकाणी काय करायचंय? सिम्पल, त्या ठिकाणी त्यांची ॲडिशन आपल्याला करायची. तर ॲडिशन करताना सेम डिनॉमिनेटरमध्ये जर one upon five plus two upon five, एकदा परत लिहितो पहा, one upon five plus two upon five, denominator same असेल तर डिनॉमिनेटर जसा आहे तसा काय करायचा? लिहून टाकायचा. आणि one plus two, one plus two अशा प्रकारे काय करायचं आपल्याला? ॲडिशन. म्हणजे काय? डिनॉमिनेटर जर छेद सारखं असेल, डिनॉमिनेटर सेम असेल तर जसं आहे तसं लिहायचं आहे. आणि वरती जर ॲडिशन दिले तर ॲडिशन करा, सबट्रॅक्शन दिले तर सबट्रॅक्शन करा. म्हणजे बेरीज दिले तर बेरीज, वजाबाकी दिली तर वजाबाकी. ओके, यामध्ये आता <clears throat> ठीक आहे, तर यामध्ये चेक करू. वन प्लस टू किती झाले? Three. Final answer is three upon five. Final answer किती आला आपलं मग? Three upon five. Final answer is three upon five. मराठीत त्यालाच म्हणतात तीन छेद पाच. हॅलो सर, कसे आहात? जयंत, मस्त आहे, सगळं व्यवस्थित चाललंय. एक आता स्ट्रीमिंग सुरू होते आणि अचानक सात आठ मिनिटांनंतर लॅक व्हायला सुरू होतं. या यूट्यूबवरती खूप इश्यू येतोय. आपल्या ॲप्लिकेशनला कसल्या प्रकारे इश्यू येत नाही, मी तुम्हाला थोडक्यात लास्टला गेल्यानंतर लास्ट लेक्चर लास्ट डायरेक्ट ॲप्लिकेशन कसं इन्स्टॉल करायचं त्याच्याबद्दल माहिती देईल तुम्हाला. पहा, ठीक आहे. Next, six upon seven plus five upon seven, six upon seven, six upon seven plus five upon same seven. Denominator same तर एकदा जसा तसा लिहा. सिक्स आणि फाईव्हचे काय करा? Addition. Six plus five, six plus five is eleven upon seven, eleven upon seven. Final answer किती आलं मग? Eleven upon seven. Already keep your notebooks and pens and write down the example in your notebook. तुम्ही तुमच्या स्वतःच्या वह्या घ्यायच्या, त्याच्यामध्ये एक्झाम्पल काय करायचं लिहायचे, तर जेणेकरून तुम्हाला काय होईल या ठिकाणी मस्तपैकी एक्झाम्पल समजून जाईल. गणितासोबत तुम्हाला घाबरायचं नाहीये. ॲडिशन सबट्रॅक्शन डिनॉमिनेटरमध्ये एकदम सोपी असते, इझी असते. ओके, गणित से अब नहीं डरना क्योंकि हर सवाल का हल है करना. ओके, या ठिकाणी आपल्याला गणिताला घाबरायचं नाही, सगळ्या प्रश्नांचे उत्तर आपल्याला या ठिकाणी करायचे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन नंबर थर्ड आपण पाहूया. Four upon three plus five upon three. Denominator जर सेम असेल तर एकदा लिहा फोर प्लस फाईव्ह. डायरेक्ट आता आपण ॲडिशन करू. Four plus five is nine, nine upon three. आता तुम्ही म्हणता सर या ठिकाणी काटाकाटी म्हणजे या ठिकाणी आपण भागाकार करू शकतो, म्हणजे तिथं थ्री वन जा थ्री, थ्री थ्री जा नाईन. आता हा कसा करायचा, काय करायचा, याचा नेक्स्ट टॉपिक आहे मल्टिप्लिकेशन अँड डिव्हिजनमध्ये, त्यामध्ये आपण काटाकाटी शिकणार आहेत. आता फक्त लक्षात ठेवा, या प्रकारे आन्सर थ्री अपॉन वन हे तुमच्यासाठी final answer. Nine upon three पण बरोबर आहे, थ्री अपॉन वन पण बरोबर आहे. हे कसं आलं ते पुढे गेले पाहू आपण. नेक्स्ट तुमच्यासाठी आन्सर ठेवतोय मी, पहा क्वेश्चन नंबर सेवन आणि एट, सॉरी फोर आणि five, six up seven upon nine, eight upon nine. Nine काय करायचं जसा लिहायचा आणि सेवन प्लस एट किती झाले fifteen, fifteen upon nine. Next question आहे डिनॉमिनेटर सेम जसे तसे लिहा. सिक्स प्लस एटची ॲडिशन केली तर आठ आणि सहा चौदा, सिक्स अँड एट किती झाले फोर्टीन, फोर्टीन अपॉन किती आला आन्सर टू. तिथं काटाकाटी करू शकता, शिकलो नाही त्यामुळे करायची गरज नाही. आताच आपण पुढे जायला गेल्यानंतर शिकणार आहे. जशी ॲडिशन केली त्याच प्रकारे सबट्रॅक्शन आहे. कशी पहा, four upon five minus two upon five, denominator same एक आहे का आहे, डिनॉमिनेटर सेम जसाच लिहा. फोरमधून टू डायरेक्ट मायनस करा, फोरमधून टू गेले किती राहिले टू, तर final answer is two upon five. Final answer is two upon five. Okay, two upon five. Next seven upon nine minus three upon nine. Nine denominator same आहे तसा तसा लिहिला, सेवनमधून थ्री गेले किती उरले फोर, डायरेक्ट आन्सर आलं seven mine seven upon nine minus three upon nine. नऊ जसा आहे तसा एकदा लिहून टाकायचं, सातातून तीन गेले किती राहिले चार. ओके ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन तुमच्यासाठी आता six upon eight minus one upon eight, सांगा फायनल आन्सर काय. Got the answer then drop it in the comment section. चला तुमच्यासाठी जर आन्सर आला असेल पटकन कमेंट सेक्शनमध्ये काय करायचं तुम्ही तो आन्सर डायरेक्ट आन्सर द्यायचा मला. किती आला answer six upon eight minus one upon eight, पटकन.
कार्तिक बोडके, सार्थक क्षीरसागर, गौरी रामदास काळे, अभिजित बोठे. ओके, सगळ्यांचा आन्सर बरोबर आहे. Final answer is five upon eight. किती आला answer? Five upon eight. सिक्समधून one गेला फाईव्ह, डिनॉमिनेटर सेम तर एकदा लिहिला. चला नेक्स्ट एक्झाम्पल तुमच्यासमोर ट्राय करा आणि घरी सॉल्व्ह करायचे. ठीक आहे, या ठिकाणी झाली सबट्रॅक्शन कोणाची? सेम डिनॉमिनेटरची. कोणाची झाली ती? Same denominator. आता ॲडिशन करायची पण डिनॉमिनेटर कसा आहे? डिफरंट आहे. डिनॉमिनेटर कसा आहे आता? डिफरंट आहे. डिफरंट जर डिनॉमिनेटर असेल तर सगळ्या सुरुवातीला काय करायचं? आधी चेक करायचं लहान संख्या कोण आहे डिनॉमिनेटरमध्ये, म्हणजे अंश आणि छेद जे असतो, जे छेदस्थानी आपल्याला चेक करायचं कोण दिलाय. पहिल्या ह्याच्यात कोण आहे बघा, एक्झाम्पल नंबर वनमध्ये वन अपॉन टू प्लस दुसऱ्या एक्झाम्पलमध्ये कोण आहे? Two upon four. Okay, याला मी आता खाली सोडतो असा. तर काय करायचं या एक्झाम्पलमध्ये? सिम्पल, लहान संख्या ती ती मोठ्या संख्येच्या पाढ्यात येते का अगोदर चेक करायचं. म्हणजे लहान संख्येच्या पाढ्यात मोठी संख्या येते का हे चेक करायचं, उलट नाही सॉरी. टूच्या टेबलमध्ये फोर येतोय येतोय तर काय करायचं? Simple, one upon two plus two upon four अगोदर लिहून घ्यायचं. टूला किती मल्टिप्लाय केलं फोर येतं, दोनचा टेबल येतो टू टू जा फोर, म्हणजे टूला टूने मल्टिप्लाय केलं तर मग सेम वरती पण टूने काय करायचं मल्टिप्लिकेशन, आणि मग चेक करा टू वन जा टू, खाली टू टू जा four plus two upon four. आता मग अशी सांगितल्याप्रमाणे डिनॉमिनेटर सेम झाला का बघा बरं. डिनॉमिनेटर काय झाला आपला? सेम. डिनॉमिनेटर सेम तर एकदा लिहा आणि टू प्लस टू किती झाले रे? फोर. आणि काटाकाटीमध्ये ज्यावेळेस पाढ्यातली संख्या वर येते तर आपण काटाकाटी करतो. फोर वन जा फोर, फोर वन जा फोर, म्हणजे वन अपॉन वन म्हणजेच खालचं वन लिहिलं ना लिहिलं तरी चालतं. Final answer is one. अशा प्रकारे तुमचं फायनल आन्सर किती झालं? वन झालं. नेक्स्ट क्वेश्चन तुमच्यासाठी, सॉरी आणखी एक क्वेश्चन आहे. या प्रकारे एक्सप्लेनेशन या एक्झाम्पलचं कंप्लीट झाले. Two upon four, example number second, two upon four, two upon four plus six upon five. Denominator same आहे का? नाही. डिनॉमिनेटर सेम नसेल तर करने का क्या? अब करने का फोर के टेबल में फाइव आता है का चेक करने का? नहीं आता, तो क्या करे फिर? आता करायचे आपल्याला क्रॉस मल्टिप्लिकेशन. काय करायची? Cross multiplication. ज्या टेबलमध्ये कोण नाही त्याला त्यालाच आपण लीस्ट कॉमन मल्टिपल पण म्हणतात, म्हणजे एल सी एम पण वापरला जातो. पण ठीक आहे, या ठिकाणी आपण डायरेक्ट क्रॉस मल्टिप्लाय करू. कोणी कोणाला मल्टिप्लाय करायचं लक्षात ठेवा. मल्टिप्लाय करताना या ठिकाणी टू आणि फाईव्हचं मल्टिप्लिकेशन, त्यानंतर सिक्स आणि फोरचं मल्टिप्लिकेशन आणि परत या दोघांचं पण मल्टिप्लिकेशन, अशा प्रकारे मल्टिप्लिकेशन करायचं. म्हणजेच काय, टू नी मल्टिप्लाय करायचंय फाईव्हला मध्ये जर ॲडिशन दिली तर ॲडिशन, सबट्रॅक्शन दिली तर सबट्रॅक्शन करायचं. या ठिकाणी ॲडिशन दिली तर मी ॲडिशन करतो, म्हणजे बेरीज दिली. सिक्सनी कोणाला मल्टिप्लाय करायचं फोरला, आणि परत फोर आणि फाईव्ह यांच्या दोघांमध्ये पण काय करायचंय क्रॉस मल्टिप्लिकेशन करा. मल्टिप्लिकेशन टू फाईव्ह जा Ten plus six four जा ट्वेंटी फोर आणि फाईव्ह फोर जा ट्वेंटी. ओके, आता डिनॉमिनेटर दोघांचा तर एकच झाला बघा, इथं फोर आणि फाईव्ह होता, डायरेक्ट दोघांचे म्हणून ट्वेंटी घेतला आपण आणि ट्वेंटी फोर आणि टेन किती झाले? Thirty four upon twenty. या ठिकाणी काटाकाटी होणार आहे, पण मी आता शिकवणार नाही, ज्यावेळेस आपलं कंप्लीट होईल त्यावेळेस आपण काय करू, काटाकाटी घेऊन टाकू. ओके, काय अडचण? चलायचं नेक्स्ट. किती जण आहेत? सिक्स्टीन विद्यार्थी आहेत, काय हरकत नाही. भरपूर होते मला वाटतं सुरुवातीला, पण नेमकं लॅग झाल्यामुळे थोडंसं लेक्चर बंद झालं, तर रिपीट आपण सुरू केले तेच लेक्चर. चला नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊयात. क्वेश्चन नंबर आहे किती? थर्ड. क्वेश्चन नंबर थर्डमध्ये पण चेक करा, five upon two plus three upon seven. Table आहे, टेबलमध्ये येतात का दोनच्या टेबलमध्ये सात नाही येत, तर काय करायचं? क्रॉस मल्टिप्लिकेशन डायरेक्ट करू. फाईव्हनी सेवनला मल्टिप्लाय करा, प्लस थ्रीनी कोणाला मल्टिप्लाय करा? टूला. फाईव्हनी सेवन, थ्रीने टूला आणि खाली टू आणि सेवननी एकमेकांना परत. सेवन फाईव्ह जा thirty five plus three two जा सिक्स आणि टू सेवन जा fourteen. Thirty five plus six किती झाले? Forty one upon fourteen is the final answer. Simple होतं बघा, फ्रॅक्शनची ॲडिशन एवढी सोपी आहे. मग तुम्ही म्हणता सबट्रॅक्शन अवघड आहे का? नाही रे बाबा, कुछ अवघड नाही यहाँ पे. आता काय सोपं आहे. नेक्स्ट आता तुमच्यासाठी मी सिम्पल ठेवतो बा, चार आणि पाच तुम्ही स्वतः ट्राय करायचे करता मग. ओके, यस, तुम्ही स्वतः ट्राय करायचे. एक्झाम्पल पाहून घ्या. एक्झाम्पल आहे फोर आणि फाईव्ह नंबर तुमच्यासाठी आहे. चेक करा, टेबलमध्ये येत असेल तर मल्टिप्लाय करा, इथं पण टेबल येत असेल तर मल्टिप्लाय करायचं. वाटलं तर करून देतो भाई एकदा. कोणतं? एट अपॉन नाईन. चेक करा, eight upon nine plus two upon three आहे. इथं सोडतो, थ्रीच्या टेबलमध्ये नाईन आहे तर थ्री थ्रीचा नाईन, तर इथं पण थ्री थ्रीने वरती पण मल्टिप्लाय करायचं. Eight upon nine plus three two जा सिक्स, खाली थ्री थ्री जा नाईन, नाईन सेम आहे, डिनॉमिनेटर एकदा लिहिले. एट प्लस सिक्स किती आले? डायरेक्ट आठ आणि सहा चौदा. ओके, झालं फायनल आन्सर. बस एवढंच करायचं आहे. सर आम्ही सोडवतो. ठीक आहे गौरी, तुम्ही सोडवा, काही हरकत नाही. आणि जे पण सोळा सतरा ऑनलाईन लेक्चरला आहेत तुमचं सर्वांचं धन्यवाद. एकोणीस विद्यार्थी आहेत मला असं वाटतं, thank you. कारण की ऑलरेडी पन्नास जण जॉईन झालो झाले होते लेक्चरला आधीच्या, त्यांना वाटलं दहा मिनटं ब्रेक झाला लेक्चर होणार नाही. पण मी शक्यतो जर तुम्हाला प्रॉमिस दिले तर शंभर टक्के माझा मी माझा पूर्ण प्रयत्न असतो माझ्याकडून सगळं देण्याचा. जर टेक्नॉलॉजीमध्ये काही फॉल्ट आला, आता समजा नेटवर्क इश्यू, सगळ्यामध्ये कधी कधी नेटवर्क जाऊ शकतं, नेटवर्क येते ते जायलाच आलेलं आहे, बरोबर आहे. जशी लाईट कधी अचानक जाऊ शकते, कधी कधी हे होऊ शकते, टेक्नॉलॉजी पुढं काही करू शकत नाही. पण दिलेलं प्रॉमिस तुम्हाला कंप्लीट करणार पूर्णपणे, माझ्याकडून काही कमी ठेवणार नाही. नेक्स्ट आता जाऊया पुढच्या पॉईंटकडे पहा. चला टॉपिक नंबर आहे नेक्स्ट सबट्रॅक्शन. ॲडिशन झाली त्याच प्रकारे काय आता सबट्रॅक्शन सेम प्रकारे डिनॉमिनेटर सेम आहे का चेक करायचं. थ्री अपॉन फोर आणि टू अपॉन फाईव्ह चेक करा रे, डिनॉमिनेटर सेम आहे का? डिनॉमिनेटर सेम असेल तर तसा तसा लिहित होतो, पण सेम आहे का? नाही. जर सेम नसेल तर काय करणे का, अब करणे का, सिम्पल मगासारखी काय आता जी केली तीच क्रॉस मल्टिप्लिकेशन. थ्रीनी फाईव्हला मल्टिप्लाय करा, मध्ये चिन्ह कोणतं रे? मायनस. आणि टूने कोणाला मल्टिप्लाय करा? फोरला मल्टिप्लाय करा. यस. आणि फोर इंटू फाईव्ह म्हणजे फोर इंटू फाईव्हला मल्टिप्लाय करा. थ्री फाईव्ह जा fifteen minus two four जा एट अपॉन फोर फाईव्ह जा ट्वेंटी. पंधरामधून आठ गेले, किती उरले रे? सात, बरोबर आहे. आणि ट्वेंटी जसा आहे तसाच. फायनल आन्सर किती आलं मग? Seven upon twenty is the final answer. Next question आहे question number second. Question number किती? Second. Five upon four minus three upon eight. Check करा डिनॉमिनेटर सेम आहेत का? नाही. मग लहान संख्या ही मोठ्या संख्येच्या पाढ्यात आहे का? आपण चेक करूयात. लहान संख्या ही मोठ्या संख्येच्या पाढ्यात आहे का? आहे का नाही? मला असं वाटतंय आहे. कधी? फोर टू जा किती होतं तर एट. इथंच मल्टिप्लाय करू. फोर टू जा एट तर गडबड हो गया रे बाबा. एक्झाम्पल काय आहे? फाईव्ह अपॉन फोर. फोरच्या टेबलमध्ये एट आहे तर किती नी? फोर टू जा एट, तर इथं पण किती मल्टिप्लाय करायचं? टू ने. फाईव्ह टू जा टेन अपॉन, या ठिकाणी एक्झाम्पल सोडते पहा मी. एक्झाम्पल नंबर किती? सेकंड. फोर टू जा किती? Eight minus three upon eight. Denominator same तर एकदा लिहा आणि ten minus three, ten minus three is the seven upon eight is final answer. Check करा तुमचं फायनल आन्सर बरोबर आहे का? चला नेक्स्ट क्वेश्चन तुमच्यासाठी third question. Comment your answer and then we discuss discuss it. We discuss it म्हणजे आपण त्यावरती थोडंसं विश्लेषण देऊ तुम्हाला. थर्ड क्वेश्चन जर आलं नाही तर डिस्कस करण्यासाठी आहे लेक्चर. आपण काय, I am back Manoj Kamble. Yes, Tu back आलास, तुझी बॅक दुखायला लागली असेल. बॅक म्हणजे पाठ. ओके ओरी, ठीक आहे. कळालं असेल तर मला क्वेश्चन नंबर थ्रीचं डायरेक्ट आन्सर तुम्ही सॉल्व्ह करून दाखवायचं कमेंट सेक्शनमध्ये. मला वाटतं आजच्या लेक्चरला सतरा विद्यार्थी हजर आहेत, मला असं वाटतं भरपूर जण आहेत. आणि काही जरी डाऊट असेल तर लगेच विचारायचा आहे. Feel to free to ask your question in comment section. तुम्ही एकदम कमेंट सेक्शन तुमच्यासाठी मोकळा आहे. I will answer them, I will answer them all the question you have. तुम्हाला जो पण काही डाऊट असेल त्यासाठी मी आन्सर द्यायला मोकळा आहे. शिवानी माने, कार्तिक बोडखे, सार्थक क्षीरसागर, ओके. तुमच्यासाठी मला असं वाटतंय आन्सर खूप जणांचं बरोबर आलंय आता. चॅट ओके, ठीक आहे. मला असं वाटतंय आजच्या जे जे पण काही डाऊट असेल याच्याबद्दल क्लिअर झालंय. आजचा काही टॉपिक होता ॲडिशन आणि सबट्रॅक्शन. मला असं वाटतं पहिल्या लेक्चरला पण आपण ॲडिशन सबट्रॅक्शन घेतला होता. आता उद्याचा जे टॉपिक असेल तो मल्टिप्लिकेशनचा. कशाचा? Multiplication and division. जे पण उद्या किंवा परवा काय आता नेक्स्ट लेक्चर डिपेंड आहे, थोडंसं उद्याच्याला आहे थोडंसं काम आहे नेमकं काम म्हणजे थोडंसं घरचंच कार्यक्रम असल्यामुळं टायमिंग मॅनेज होतोय नाही होत त्याच्यावर डिपेंड आहे, पण तरी घेण्याचा प्रयत्न राहील माझा. नाही झालं तरी परवा होईल, शक्यतो जर झालं तर परवा सकाळी घ्यायचा प्रयत्न करेन, उशिरा तुम्हाला टायमिंग सांगेल तर क्लासच्या मुलांना सगळ्या टायमिंग येऊन झाले ग्रुपला. चला, मल्टिप्लिकेशन अँड डिव्हिजन आहे, त्याच्यामध्ये काटाकाटी करायचे, त्याबद्दल आपण माहिती घेणारच आहोत. ऑलरेडी आता तुम्हाला थोडक्यात जर सांगितलं तर दहावीच्या बॅचेस सुरू झाल्या, सर्व ठिकाणी बॅच फुल होत आल्यात. ज्या ठिकाणी तीसची बॅच आहे त्या ठिकाणी तीस पंचवीस तीस पंचवीसपर्यंत ॲव्हरेज वाळूनला विद्यार्थी झालेले आहेत. नारंडोला सेम त्याच प्रकारे एक पंचवीस तीसची बॅच मुलांची होऊ राहिली. नागरदेवळा भिंगारची जी बॅच आहे त्या ठिकाणी आपल्याला पण पंचवीस तीस मुलांचे ॲडमिशन झालेत. टाकळीला तर खूप चाळीस ते पंचेचाळीस जणांचे ॲडमिशन झालेत. त्यामुळं आता जे पण कुणी काय राहिलं असेल, एक थोड्या थोड्या दोन दोन चार चार जागा राहिल्या सगळ्या ठिकाणी. क्लासचे दहावीच्या बॅचेस सुरू झाल्या, सर्व ठिकाणी छान प्रकारे तुमच्यासमोर जे दाखवले त्या गोष्टी सुरू झाल्यात द्यायला. त्यामुळे आजच्या लेक्चरला आपण या ठिकाणी थांबतोय. पढ़ाई का वक्त अब होगा खत्म, क्या पढ़ाई का वक्त अब होगा खत्म, मिलेंगे फिर नवे नए सवालों के संग. क्या मिलेंगे फिर नए सवालों के संग. आज या ठिकाणी आपण थांबतोय. आजच्या जर लेक्चरला काही अडचण असेल तर आता तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारायचं, नाही तर already that's for it today. I hope you understand the everything clearly. Now it's your turn, write your answer in the comment section below. Okay sir, खूप छान शिकवताय तुम्ही. वैष्णवी साठे, धन्यवाद वैष्णवी. जर तुम्हाला नक्कीच आता ऑफलाईनला तर मी यापेक्षा छान प्रकारे आणखी पूर्ण द्यायचा प्रयत्न असतो, ऑनलाईनला पण देतो, कारण की ऑनलाईनला काय होतं थोडंसं मुलं समोर नसतात, मी आणि तुम्ही फक्त कमेंट सेक्शनमध्ये कॅमेरासमोर. ऑनलाईनला जे आपण म्हणू ना समोर समोर जे कॉन्टॅक्ट होतं, समोर समोर जे समजून सांगता येतं ते आहेच, ऑनलाईनला ना देत आहेत, पण नक्कीच पूर्ण पूर्ण माझ्याकडून प्रयत्न असतो जे पण काही टेक्नॉलॉजी आहे त्याचा आपल्या टेक्नॉलॉजीचा छान प्रकारे वापर करायचा. Okay, Don't forget to like, share and subscribe and more lesson in our zero to zero to hero math series. See you in the next lecture. Keep learning, keep growing. If you enjoy the lecture, please forget to like, don't forget to like, share and subscribe to the channel. चला सबस्क्राईब सबस्क्राईब करा, ते डायलॉग आहे छान एक, सबस्क्राईब करा, तर सबस्क्राईब करा. Thank you for joining. See you in the next class with more interesting topic. Good night to all of you. Bye bye.